श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जून 2024 वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वटसावित्री पौर्णिमा. वटसावित्री पौर्णिमा हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करत असतात. वटसावित्री पौर्णिमा हे व्रत करून माता सावित्रीने भगवान यमराजांकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण जे आहेत तर ते परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी वटसावित्रीचं व्रत हे करत असतात. त्याचबरोबर या दिवशी आपण काही महत्त्वाचे उपाय जर केले तर त्या उपायांचं देखील आपल्याला 100% फळ प्राप्त होत असतं, कारण हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. अविवाहित मुलं आणि मुली यांचं लग्न जमत नसेल किंवा लग्न जमल्यानंतरनं काहीतरी अडथळे येतात म्हणून त्यांचा विवाह हा होत नाही किंवा कुंडलीमध्ये काही दोष असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी आणि फक्त एका महिन्यातच लग्नाचा योग हा जुळून येण्यासाठी तसेच तुमच्या मनासारखा जोडीदार तुम्हाला मिळण्यासाठी अतिशय प्रभावी असा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो कुणी करायचा आहे. हा उपाय मुलं आणि मुली हे दोघंही करू शकतात. जर तुमचा विवाह हा जुळत नसेल, कुंडलीमध्ये काही दोष असेल आणि या दोषामुळे आपल्या विवाहामध्ये काही अडचणी येत असेल किंवा कधी कधी असं होतं पहा, लग्न जुळतं परंतु लग्न जुळल्यानंतरनं काहीतरी अडचणी येतात आणि पुन्हा लग्न हे मोडून जातं किंवा भरपूर असे स्थळं येतात, स्थळ आलं की बघून जातात परंतु त्यांच्याकडनं काही होकार जो आहे तर तो आपल्याला कळवत नाही. तसेच मुलं आणि मुली भरपूर उच्च शिक्षित असतात, चांगली नोकरी असते, चांगला पगार असतो, तरीही त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार हा भेटत नाही किंवा त्यांचा विवाह हा जुळत नाही. अर्थात विवाहासंबंधित काही अडचणी असेल तर या अडचणी दूर होण्यासाठी आणि लवकरात लवकर लग्नाचा योग हा जुळून येण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
त्याचबरोबर ज्या स्त्रिया आणि पुरुष आहे त्यांचं पहिलं लग्न हे झालेलं आहे, परंतु काही कारणास्तव त्यांचं लग्न हे मोडलेलं असेल आणि त्यांना पुन्हा विवाह करायचा असेल तर त्या स्त्रिया आणि पुरुष देखील हा उपाय करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे. स्त्रिया आणि पुरुष या दोघांनीही या दिवशी व्रत करायचं आहे आणि हे व्रत तुम्हाला संपूर्ण दिवस करायचं आहे. म्हणजेच 21 जूनला तुम्ही हे व्रत जे आहे तर ते करणार आहेत आणि 22 जूनला तुम्हाला सकाळी हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. आता तुम्ही या दिवशी सकाळी उठल्यानंतरनं तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे आणि हे स्नान झाल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना या दिवशी तुम्ही लाल फुलं, जास्वंदाचं फुल असतं तर ते अर्पण करायचं आहे, शमीची पानं अर्पण करायची आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतरनं दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना तुमच्या विवाहात येणाऱ्या अडचणी, लग्न जमण्यासाठी जी अडचण येत असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि लवकरात लवकर लग्न होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्त्रियांनी काय करायचं आहे, तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला सौभाग्याच्या ज्या वस्तू आहेत त्या त्या अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर सुद्धा तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमचा विवाह हा लवकरात लवकर व्हावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनासारखं जोडीदार तुम्हाला भेटावा अशी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि पुरुषांनी काय करायचं आहे, एक तांब्या भरून कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. जिथे कुठे तुमच्या जवळ भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला तिथे पार्वती चालिसाचा पाठ करायचा आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांना तुम्हाला विवाह जुळून येण्यासाठी प्रार्थना करायची आहेत आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, करून बघा, जर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जर केला तर नक्कीच तुमचा विवाह जो आहे तर तो जुळून येतील. विवाहामध्ये काही अडचणी असेल तर त्या नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर बघा, तुम्ही या दिवशी शिवलिंगावरती बेलपत्र देखील अर्पण करू शकता. तसेच जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करणार आहे सकाळी, तेव्हा तुम्हाला मुलांनी गणपती बाप्पांना लाडू अर्पण करायचे आहे आणि मुलींनी मालपोहा जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. या वस्तू अर्पण केल्याने सुद्धा विवाह हा लवकर होण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याचबरोबर जेव्हा मुलं हे मुली बघायला जातात त्यावेळी मुलांनी थोडासा गूळ खाऊन जावा. तसेच मुलींना मुलगा बघायला येणार असेल त्यावेळेस मुलींना थोडासा गूळ खायचा आहे. असं केल्याने सुद्धा विवाह हा लवकर होतो.
तसेच तुम्हाला या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर तीच तुम्हाला परिधान करायचे आहेत, कारण पिवळे कपडे हे परिधान केल्याने विवाह योग जुळून येण्यासाठी आपल्याला मदत होते. तर अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. नक्की करा. अविवाहित मुलं मुलींनी लग्नासंबंधित काही अडचणी असेल तर त्या नक्कीच तुमच्या दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.